तर मित्रांनो बघा, मी मावस भावाच्या शेतामध्ये आलो आहे. तर तुम्हाला दाखवतो त्यांचं सगळं शेत कसं आहे. हे सगळं किती आहे रे होय?
उसाचं रान एकराला कमी असेल.
एकराला कमी आहे का? आणि लागण कधी किती आहे?
हा,
लागण कधी केली ते?
लागण करून दोन वर्ष झाली.
होय, म्हणजे हे आता हे हे ऊसाचं तिसरं पीक आहे ना?
तिसरं पीक.
ऊस एक नंबर आलाय लागण.
हम्म.
उन्हाळ्यात ऊस असं येणं म्हणजे साधी सोपी गोष्ट ना बघा.
होय.
अं, म्हणजे ही सगळं मिळूनच थोडा एकराला कमी आहे का?
हा, सगळा मिळून.
ह्या रानात बोरीत झाड होती, काय केलं रे?
काढली बोरी झाड.
आता ह्यात काय लावत ना?
त्यात मका करायला आता नांगरून.
ऊसाया रानात डाळिंबीची बाग होती ना?
उसाचं निम्म असेल आणि ही वरचं सगळं होतं. ही रत्नागिरी हापूस आहे.
रत्नागिरी हापूस
दोन त्या बांधाला दोन झाड आहेत. त्या बांधाला एकच झाड आहे आणि एक काढून टाकले.
ह्या बांधाला. हे झाड सुद्धा लय मोठे आले बरं का.
होय.
गेल्या वर्षी बघत तर तेव्हा एवढी एवढी झाड होती. काल मजा येते का?
त्याला आंब लागलं नाही, रोपं लावलेली. आंब लागलेले ह्या वर्षी.
बर.
पडले, गळून पडले ते. त्या पूर्ण कडेला आहेत बघ आंब.
होय, ही झाड तर स्व- तुझ्या हाताने लावलेली ते स्वतः?
होय.
आणि ते हिरेवर कसे कसे झाड आहेत?
हिरेवर नारळ आहे, आंबा, जांभळ, इलायची.
रान पडीक म्हणून कुठं ठेवलं नाही. आता ह्यातनं वैरण सुद्धा त्या शरडाशांना.
हम्म.
रामफळा झाड कुठं आहे?
काय रामफळा झाड आहे. रामफळाचं संपत आले तरी वर आहे ते अजून.
ही रामफळाचं झाड आहे असं.
आंब्याच्या झाडा ह्याला आंब लागले. हे बी लय दांडगं झाड आहे झाड.
हे आंब्याचं झाड, हे कसल्या आंब्याचं आहे?
मामा इथला आंबा.
म्हणजे ते मामा ते झाड
वर्ण वरलीकडच्या कडला होता माहिती आहे झाड एक.
कुठलं?
वरलीकडच्या कडला तीन आंबा होतं का नाही, तर वरलीकडला आंबा
हां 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 हां. ती मग हे कोय लावलेले ते आले काय?
होई लावलेला आहे.
हे किती वर्ष झालं असेल याला?
त्या झाडाला तरी बी नऊ वर्ष झाली.
जांभळी तर झाड कसलं जबरदस्त दिसतंय.
जांभळीपेक्षा हे झाड जोरात आहे आणि सावली लय ह्याची.
होय, नाही पण जांभळी सुद्धा झाड एकच नंबर आहे.
होय.
हिरवं सुद्धा एकदम बेस्ट झाड आहे. कुठंच असं तुला मग वाळलं बिळलं काय असं दिसणार नाही.